नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसे की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत मोशी या ठिकाणी सुरू असलेल्या किसान कृषी प्रदर्शन KB bio organic stall क्रमांक 112ला. आज आपल्यासोबत आपले प्रगतशील शेतकरी देखील या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी देखील आपल्या केबी कंपनीचे काही प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना त्यांच्या पिकांमध्ये कशा प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
प्रथमतः आपल्या शेतकरी बंधूंना आपला छोटासा परिचय करून द्या.
हॅलो, नमस्कार. माझं नाव हनुमान अण्णासाहेब अवताडे, राहणार देरडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 8459138900.
सगळ्यात महत्त्वाचं सर, तुम्हाला केबी बायो ऑर्गॅनिक्स बद्दल कुठून माहिती समजली सुरुवातीला?
मॅडम, मला ती सोशल मीडिया म्हणजेच फेसबुकच्या माध्यमातून माहिती कळाली.
ओके.
हो.
जसं तुम्ही आता प्रॉडक्ट तर वापरलेत सर, बरोबर? कोणते प्रॉडक्ट आणि कोणत्या पिकांसाठी वापरले आहे ते थोडं सांगू शकता?
मी प्रथमतः आपलं व्हायरोरेज वापरलं आणि थ्रिप्स रेज वापरलं. त्याच्यासोबत बॅलन्स स्टिक घेतलं होतं आपलं pH वगैरे मेंटेन करण्यासाठी, स्टिकरचं काम करण्यासाठी. आणि मुख्यतः आमच्याकडे मिरची पीक असतं, तर मिरची पिकासाठी वापरलेलं आहे, तर त्याचा थ्रिप्ससाठी आणि व्हायरससाठी पण म्हणजे अत्यंत भारी रिझल्ट आलेला आहे.
व्हायरसचा जो प्रादुर्भाव होतो सर, पानं पूर्णपणे वरच्या बाजूने वळलेली दिसतात, बरोबर?
हो.
तर फवारणीनंतर कसा रिझल्ट वाटला सर तुम्हाला?
फवारणीनंतर एकदम शेंडा वगैरे क्लिअर झाला आणि जे थोडंफार म्हणजे व्हायरस होत होता तो पूर्णपणे स्टॉप झाला याच्या फवारणीनंतर.
ओके. जसं की तुम्ही बाकी कंपन्यांचे देखील प्रॉडक्टचा वापर केलाच असेल, तर दोन्ही प्रॉडक्टमध्ये कशा प्रकारे बदल जाणवला सर?
हो. नाही, बाकी कंपन्यांचं काही एवढा रिझल्ट वाटला नाही, पण याचा आपल्याला 100% रिझल्ट वाटला.
एक शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता सर तुम्ही?
शेतकऱ्यांना की आज मिरची पिकावरती वाऱ्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय, तर आपल्याला हे 100% गुणकारी औषध आहे, तर सगळ्यांनी एकदा याचा अनुभव घ्यावा ही माझी विनंती शेतकऱ्यांना.
धन्यवाद सर, तुम्ही या ठिकाणी आवर्जून भेट दिलीत आणि आपल्या शेतकरी बंधूंना आपला जो प्रतिसाद आहे तो देखील नोंदवला. पूर्ण केबी परिवारातर्फे सर thank you.
चालेल. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.